Pune शहरातील जेएसपीएम हडपसर शैक्षणिक संकुलामध्ये आज महाराष्ट्राचा सहासष्टावा वर्धापन दिन ध्वजारोहणाच्या कार्यक्रमाने उत्साहात साजरा झाला. यावेळी ध्वजारोहण शैक्षणिक संकुलाचे संकुल संचालक डॉक्टर वसंत बुगडे सर यांच्या हस्ते पार पडलं. यावेळी संचालक डॉक्टर संजय सावंत, प्राचार्य डॉक्टर खुशाल मुंडे, डॉक्टर मारुती काळबांडे, प्राचार्य कल्पना निलाखे, प्राचार्य मौसमी चौधरी, प्राचार्य डॉक्टर चंद्रकांत हाके, प्राचार्य माने देशमुख आदी मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या वेळी डॉक्टर वसंत बुगडे, प्राचार्य डॉक्टर खुशाल मुंडे यांची समायोचित भाषणं झाली. यावेळी कामगार दिनाच्या निमित्तानं जेएसपीएमच्या सफाई कामगारांना कामगार दिनाच्या सर्व कामगारांना संस्थेच्या वतीनं शुभेच्छा या देण्यात आल्या आणि त्यांच्या कामाचं कौतुक देखील करण्यात आलं. त्यामुळे सर्व कामगारांनी आपला आनंद व्यक्त केला होता. तसेच या कार्यक्रमामध्ये राष्ट्रगीत आणि महाराष्ट्रगीत गायलं गेलेलं होतं. या कार्यक्रमाच्या संयोजनाचं यजमानपद हे सिग्नेट पब्लिक स्कूल यांनी स्वीकारून जबाबदारी पूर्ण केली. त्याबद्दल संकुल संचालकांनी त्यांचं देखील कौतुक केलं. शेवटी कार्यक्रम संपल्यानंतर चहापान होऊन या कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. Ramesh Kumbhar, Zoom on news, Pune.